सत्य हे कुत्सितपणाच्या पोटीत जाऊन का दडते कोण जाणे. घरच्या जेवणापेक्षा खाणावळीतले जेवण जसे काही जणांना अधिक आवडते तसेच सत्याचे आहे. रस्त्यातून जाणाऱ्या प्रत्येक बाईकडे ती दिसेनाशी होईपर्यंत पाहत राहिलंच पाहिजे अशी हिची कल्पना आहे. बाकी बायका बायकांच्याकडे जितक्या निरखून पाहतात तितके पुण्यातले पेन्शनरदेखील नाही पाहत. शिवाय नुसतंच पाहणं नाही, केसांच्या बघा कशा झिपऱ्या सोडल्यात. पदर पाहिलात? आता मला सांगा, जरी आपण पाहिला असला तरी स्वतःच्या बायकोला हो पाहिला पदर असं सांगेल का कोणी? बरं, तसंच सांगितले तर लगेच शोभत नाही हो या वयात, हे वर आहेच, आपण नाही बुवा पाहिला असं म्हटलं की लक्षच कुठं असतं तुमचं, मुळी आपल्याच नादात असता.